नमस्कार मित्र, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्र, आज मी आपणास रक्तवर्ण पुनर्नव्याची ओळख करून देत आहे आणि त्याची माहिती सांगत आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला लाल आणि पांढरा पुनर्नवा सांगितला होता, तसेच त्याचे प्रकार तीन आहेत हेही सांगितलं होतं. तर हा आज जे आहे ते रक्तवर्ण पुनर्नवा आहे. उपयोग सर्वांचे सारखेच आहे, सुजेवर आहे. म्हणजे याच्या मुळ्यापासून याचं पंचांग जर घेतलं तर सूज उतरते आणि कावीळ नावाचा रोग बरा होतो. त्याचप्रमाणे याची भाजी 5 स्टार हॉटेलमध्ये अतिशय महाग विकल्या जाते, कारण याच्यात अतिशय उत्तम असा गुण आहे की रक्त वाढवण्याचा. म्हणून आता तुम्ही म्हणसाल बा रक्तवर्ण हे सर्व सांगितलं, पण ते वनस्पती आहेच तरी कशी, तर मी आपणास दाखवू इच्छितो.